आता अनुदान देण्याचा कायम विनाअनुदान धोरण याच्यावरती आम्ही बोलत होतो. कायम शब्द काढला याच्यात आम्ही खुश होतो. वीस टक्क्याचा टप्पा मिळाला की आनंदी राहत होतो. वीस टक्क्याचा चाळीस, साठ, ऐंशी, शंभर झाला की आम्हाला आनंदाला पारावर राहायची नाही आणि शंभर टक्क्याचा पगार मिळाला सुद्धा व्हायच्या आत असा निवृत्तीचा सोहळा येत होता. ही अवस्था आमची आज शिक्षणामध्ये. अरे जिकडे एकीकडे कायम अनुदान होतं तो कायम शब्द निघाला. आता तर दुर्दैवाने सेल्फ फायनान्स आहे, स्वयं अर्थसहाय्य आहे, स्वतःच आर्थिक सहाय्य करा आणि स्वतः शिक्षण घ्या. खरं तर या देशाच्या भारतीय राज्य घटनेने घटनेमध्ये तरतूद केलेली आहे की देशाच्या आर्थिक तरतुदीमध्ये सहा टक्के तरतूद ही शिक्षणावर झाली पाहिजे. शिक्षण म्हणजे काय बिझनेस आहे का? परंतु आज दीड टक्का सुद्धा तरतूद केली जात नाही. ही खरं तर चिंतेची बाब आहे. सेल्फ फायनान्सचं धोरण आलंय, स्वयं अर्थसहाय्याचा कायदा आलाय. येणाऱ्या काळामध्ये ज्या शाळा निघणार आहेत ते स्वयं अर्थसहाय्याच्या आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची सर्व्हिस गॅरंटी नाही, त्याला सर्व्हिस रूल लागू नाही, कुठल्याही प्रकारची नियमावली नाही. स्वैराचार चाललेला आहे, रॅशनची दुकानं लागतात आणि बहुजनाचा आमचा विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नाही, अशी अवस्था आहे. कुठला एक विद्यार्थी मला सांगा की जो सामान्य कुटुंबातला आहे आणि तो केजीला किंवा लोअर केजी अप्पर केजीला जाण्यासाठी तो स्वतःच्या मुलाची फीस भरू शकतो, भरू शकत नाही. इंग्रजीचं शिक्षण घेण्याचं फार आलं. आज खरं तर जग एवढं संकुचित झालंय किंवा हायटेक यंत्रणा आपल्याकडे आलेली आहे, संपूर्ण जग आपल्या मुठीमध्ये आहे. एका मोबाईलमध्ये वन विंडो प्रोग्राम आम्ही बघू शकतो, सगळं विश्व आम्ही एका ठिकाणी बसून बघू शकतो. पण त्यामध्ये पारंगत असणारी आमची पिढी उभा टाकते का हा खरा प्रश्न आहे. आणि बहुजन लोकांनी शिक्षणच घेऊ नये अशा प्रकारची कूटनीती अत्यंत जाणीवपूर्वक सरकारच्या बाबू लोकांकडून होते, हे आम्हाला नाकारण्याची आवश्यकता नाही. यावर बोललं पाहिजे, यावर चळवळ उभा टाकली पाहिजे. संभाजी पाटील सर तुम्ही उल्लेख केला म्हणून मी मुद्दा मला आठवलं म्हणून सांगतो. अनेक लोक अशी आहेत की जे शिक्षणापासून वंचित आहेत. त्या अनुसूचित जातीच्या आश्रमशाळाच्या नागरगोजे सरांचा उल्लेख मुद्दा म्हणून केला, ताजी घटना धनंजय नागरगोजेंनी आत्महत्या केलेलं मन पिळून टाकणारी त्यांची जी पोस्ट आहे ती आपण वाचली असेल. काय अवस्था आहे त्या शिक्षकांची. एकीकडे त्याला शंभर टक्के पगार मिळत होता, तो शिक्षक जुनी पेन्शन योजना लागू करा म्हणून लढतोय.
त्याला ती जुनी पेन्शन योजना दिली जात नाही. दोन हजार पाचच्या नंतर तुमचं पेन्शन काढून घेतलं, त्याच्यानंतर हळूहळू कायम शब्द आणला, त्याच्यानंतर हळूहळू स्वयंअर्थ शब्द आणला आणि या पद्धतीनं आमच्या राज्यामध्ये, आमच्या देशामध्ये गोरगरिबाला शिक्षणच द्यायचं नाही अशा प्रकारचं धोरण राज्य सरकारच्या वतीनं किंवा भारत सरकारच्या वतीनं सुद्धा येऊ घातलंय. त्याच्या विरुद्ध कोण लढणार आहे, कोण पुढे होणार आहे? मी तर असं म्हणेन, सुभाष जिरवणकर सरांसारखे असे निवृत्त झालेल्या लोकांची टीम करा, सगळ्यांची एक कमिटी करा आणि येऊ घातलेल्या धोरणाच्या विरोधामध्ये नवी पिढी उभा करण्यासाठी, विचाराची दिशा देण्यासाठी एक धोरण ठरवून पुढे व्हा आणि त्याचा म्होरक्या हिंगोलीमध्ये सुभाषराव जिरवणकर सरांना करा, तरच खऱ्या अर्थानं त्यांचा हा सेवा गौरव सोहळा झाला असं मला म्हणता येईल. मित्र हो, चळवळीत मीही चाळीस वर्ष काम करतोय. एकोणीसशे शहाऐंशी पासून विद्यार्थी चळवळीमध्ये मी आहे, त्याच्यानंतर सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये आहे. मी सगळ्यांना जवळ बघितलंय. कुठल्याही पक्षाचा नेता असो, कुठलाही पक्ष असो, सगळे बदमाश आहे. काय वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून आता देशाला खऱ्या अर्थानं तारायचं असेल तर सत्तेच्या जोरावर आणि राज्यकर्त्याच्या नावावर जर तुम्हाला जगायचं असेल तर आमच्या समाजाला, आमच्या भावी पिढ्याला भविष्य शिल्लक राहणार नाही. आणि त्याची सुरुवात जर करायची असेल, समाज घडवायचा असेल तर शिक्षण महत्वाचं आहे. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रातल्या चळवळीतल्या जाणकार लोकांनी, अनुभव लोकांनी पुढे झालं पाहिजे आणि त्यातून एक दिशा देण्याचं काम झालं पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. मित्र हो, प्रथा म्हणून सांगायला हरकत नाही. मी आपल्याला विचारणाऱ्या देशातल्या कोणी तुम्हाला फुकट राशन मागितलं होतं? भारत देशातल्या ऐंशी कोटी लोकांना फुकट राशन दिलं हे गौरवानं सांगितलं चाललंय. ही दुर्दैवाची बाब आहे. कोणी मागितलं होतं फुकट राशन? अन्नाच्या पाठीमागच्या षडयंत्राने ओळखले पाहिजे. मी आपल्याला विचारेल, तुम्हाला आम्हाला फुकट राशन पाहिजे का फुकट शिक्षण पाहिजे? कधीतरी चिंतन केलं पाहिजे आम्ही. आम्हाला शिक्षण विकत आणि राशन फुकट, याचा अर्थ का? पोटाला खाऊ घाला आणि पाठीवर ओझं टाका आणि गुलाम बनवा. हे धोरण सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि पोटाला खाऊ घालणं आणि पाठीवर ओझं टाकणं, तो ओझं वाहणारा प्राणी कोणी वेगळं सांगायची गरज आहे का?
आणि म्हणून आम्हाला हळूहळू सवय लावली चालली आहे. फुकट पोटाला खाऊ घाला आणि पाठीवर ओझं घाला, शिकायची गरज नाही, तुम्ही आमचे गुलाम झाले पाहिजे. आणि ही मानसिक गुलामी जी इंग्रजांनी केली नाही त्यापेक्षा भयानक मानसिक गुलामी या देशामध्ये येऊ घातलेली आहे. त्याचा खऱ्या अर्थानं जर प्रतिकार करायचा असेल तर सुज्ञ लोकांनी, चळवळीतल्या लोकांनी, शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. आणि ते पुढे येण्याचं पवित्र काम कोणाही पक्षात न जाता सुभाषराव जिरवणकर सर तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्या सोबत तेवढंच आश्वासन देतो. आणि आपल्या सगळ्यांना माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं, सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं, सगळ्या शिक्षक संघटनांच्या वतीनं, सगळ्या राजकीय पक्षाच्या वतीनं मी सुभाषराव जिरवणकर सरांना त्यांचं भावी आयुष्य अत्यंत आनंदाचं, सुखाचं, आरोग्याचं जावो आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या माध्यमातून समाजाची सेवा घडण्याची ऊर्जा मिळो एवढीच.